दशावतार चित्रपटातील राखणदार जितका प्रभावी दिसतो, तो तितकाच प्रत्यक्षात आपल्या पालघर, ठाणे आणि संपूर्ण उत्तर कोकणात आजही आढळतो. ही केवळ एक कथा नाही, ही भूमिपुत्रांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. इथे भूमिपुत्र निसर्गालाच आपला संरक्षक मानतो. भूमिपुत्रांच्या श्रद्धेत वाघोबा, चित्तोबा, मुंजोबा हे प्रत्यक्ष राखणदार आहेत. कुणी जंगलाची व वन्यजीवनाचं रक्षण करतो, तर कुणी शेत पशुधनाची रक्षा करतो. या श्रद्धेचे मूर्त रूप म्हणजे देवराई, देवासाठी राखलेली पवित्र अरण्ये. या अरण्यात नैसर्गिक जलस्रोत सांभाळले जातात, औषधी वनस्पती आणि जैवविविधता जपली जाते. परंतु आज आधुनिकीकरणाच्या वेगाने निसर्ग धोक्यात आला आहे. झाडं कापली जाऊन डोंगर फोडले जातात. घनकचरा आणि दूषित पाण्याने जमीन नापीक होऊन नदी किनाराही भराव टाकून संपवला जातोय. म्हणूनच निसर्गाची रक्षा केली तरच आपले अस्तित्व टिकेल. आज प्रत्येक भूमिपुत्राने स्वतः निसर्गाचा राखणदार बनण्याची वेळ उंबरठ्यावर आली.